चार व्हिटॅमिन्स जे तुम्ही तुमच्या आहारामध्ये ठेवलं पाहिजे ते म्हणजे बी कॉम्प्लेक्स. बी कॉम्प्लेक्स हे व्हिटॅमिन तुम्ही नेहमी घेतलं पाहिजे तुमच्या नाश्त्यासोबत, कारण का बी कॉम्प्लेक्स हे जे व्हिटॅमिन्स आहे याच्यानी तुमचे तीन सिस्टम व्यवस्थित काम करतात. एक आहे डायजेस्टिव्ह सिस्टम, दुसरा तुमचा कार्डिओवास्क्युलर सिस्टम आणि तिसरा तुमचा सेंट्रल नर्वस सिस्टम. आणि हे जे बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन आहे ह्यांचा एक अजून एक इम्पॉर्टंट फंक्शन आहे बॉडीमध्ये, आपल्या बॉडीमध्ये एनर्जी बनवण्यामध्ये ते मदत करतात, बरोबर आहे. आणि म्हणून जेव्हा दिव-, दिवसाची सुरुवात असते आपण नाश्त्याने करतो, त्याच्यासोबत तुम्ही जर घेतलं तर तुम्हाला फायदा मिळणार. त्याच्यानंतर व्हिटॅमिन C, व्हिटॅमिन E आणि व्हिटॅमिन ए हे अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि हे तिन्ही अँटीऑक्सिडंट्स खूप महत्वाचे आहेत. पहिलं तर समजून घ्या अँटीऑक्सिडंट का महत्वाचं आहे आपल्या शरीरामध्ये. तर मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये फ्री रॅडिकल बनतात. आता हे फ्री रॅडिकल जे असतात हे बाय प्रोडक्ट असतात. आपलं शरीर जे एनर्जी बनवते हे त्याचे बाय प्रोडक्ट आहे, कळलं? म्हणजे आप-, तुम्ही काही खाल्लं आणि शरीराने त्याच्यातनं एनर्जी बनवलं, त्याचा बाय प्रोडक्ट हा बनतो फ्री रॅडिकल. त्याच्याशिवाय पोल्युशनमुळे फ्री रॅडिकल बनतात किंवा अल्ट्राव्हायोलेट रेज असतात सूर्यामुळे जे जनरेट होतात त्याच्यामुळे फ्री रॅडिकल बनतात. स्मोक झाला, धूर झाला किंवा टबॅको प्रोडक्ट्स वगैरे याच्याने पण, अ, आपल्या शरीरामध्ये फ्री रॅडिकल बनतात. हे फ्री रॅडिकल जे असतात हे तुम्हाला आपल्याला आजारी बनवू शकतात, आपली इम्युनिटी ड्रॉप करू शकतात ते, बॉडीमध्ये एजिंग प्रोसेस फास्ट होणार, माणूस लवकर वयस्कर दिसायला लागतो, स्किनची क्वालिटी खराब होते, बॉडीमध्ये भरपूर फंक्शन्स जे आहेत ते कॉम्प्रोमाइज होतात, म्हणजे प्रॉब्लेम स्टार्ट होतात बेसिकली. आणि त्याच्यासाठी हे अँटीऑक्सिडंट्स म्हणजे जे मी सांगितलं व्हिटॅमिन C, व्हिटॅमिन E आणि व्हिटॅमिन ए, ओके, हे अत्यंत इम्पॉर्टंट आहे. आम्ही त्याला एस बोलवतो, A C E, vitamin A, vitamin C and vitamin E. हे तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही व्यायाम करताय तर व्यायामानंतर घ्या, जर तुम्ही व्यायाम करत नसाल तर रात्री झोपताना तुम्ही हे घेऊ शकता. आणि हे तुम्हाला तुमच्या नॉर्मल केमिस्टमध्ये तुम्हाला मिळणार. तर असंही समजू नका की तुम्हाला जास्त पैसे खर्च करायचे आहेत किंवा तुम्हाला कुठल्या सप्लिमेंट शॉपमध्ये जायचंय, तर बाहेरच्या केमिस्टमध्येही मिळतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा अशा लोकांबरोबर ज्यांना व्हिटॅमिन्सची माहिती पाहिजे. आणि मित्रांनो, तुमचे कमेंट्स टाका. तुम्हाला जर असं वाटत असेल की हे व्हिटॅमिन आपल्याला नॅचरल पदार्थांमधनं मिळत आहेत तर लक्षात ठेवा, मी मागे एकदा व्हिटॅमिन सीचं एकदा व्हिडिओ बनवलेला. लोकांना वाटतं व्हिटॅमिन सी संत्र्यातनं मिळतं, तर ह्याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ मी अगोदर बनवलेला आहे, तुम्ही त्या व्हिडिओवर जाऊन बघा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर मला फॉलो करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.